नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. करेक्ट कार्यक्रममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये आज एक महत्त्वाची अपडेट घडली. या प्रकरणामधले प्रमुख आरोपी राजेंद्र हगवणे म्हणजे वैष्णवीचे सासरे आणि वैष्णवीचे दर दीर सुशील हगवणे यांना आज पोलिसांनी ताब्यात घेतले. तब्बल सात दिवसांनंतर, वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर तब्बल सात दिवसांनंतर हे दोनही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आलेत. खरं तर वैष्णवीच्या मृत्यूनंतर पोलिसांनी केलेल्या कारवाईबद्दल अनेक प्रश्न उपस्थित जातात. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच होता की ज्यांचे राजकीय धागेदोरे आहेत, ज्यांचे राजकीय कनेक्शन्स आहेत. यातला दुसरा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे वैष्णवीचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि वैष्णवीच्या आईवडिलांनी दाखल केलेली तक्रार आणि त्यानंतर पोलिसांनी लावलेली कलम. याशिवाय वैष्णवीच्या बाळाला सहा दिवस पोलीस तिच्या कुटुंबियांपर्यंत देऊ शकले नव्हते. अशा अनेक बाबींमुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये पुणे पोलिसांच्या एकूण कार्यपद्धतीवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. याच संदर्भात आज चर्चा करायची, त्यासाठी आपल्या सोबत असणार आहेत माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari हे या चर्चेमध्ये सहभागी झालेत. वंजारी सर, आपलंही पुन्हा एकदा स्वागत करेक्ट कार्यक्रममध्ये.
धन्यवाद.
आपण Dhanraj Vanjari सरांना हाच प्रश्न विचारूया. सर, तुम्ही माझ्या प्रश्नाचं जरा निरसन करा की मारहाण आणि आत्महत्या ही दोन्ही कलमं एकत्र कशी काय असू शकतात?
नाही, दोन्ही कर्म एकत्र असण्यात काही काहीच नाही आहे, कायदेशीर आहे.
हम्म
पण या कर्मांचा निकष कसा लागावा, तुझा जो मूळ प्रश्न आहे तो प्रश्न या एका मुद्द्याशी पिंगा घालतोय की ज्या जखमा झाल्यात त्या जखमांमुळे तिचा मृत्यू झाला की त्या जखमांमुळे तिला अशा काही यातना झाल्या ज्या यातनेतून ती आत्महत्या करण्यास प्रवृत्त झाली.
हम्म हम्म हम्म
आता आत्महत्या आणि जखमा हे दोन जर आपण प्रांत बघितले तर याचा खरा निवाडा न्याय वैद्यकीय शास्त्र, आपलं फॉरेन्सिक सायन्स जे आहे त्याशिवाय लागणार नाही.
हम्म
फॉरेन्सिक सायन्स काय करेल नेमकेपणाने, तर फॉरेन्सिक सायन्स जखमा कशामुळे झाल्या ते निर्धारित करेल. नंबर एक म्हणजे शस्त्र कुठलं होतं, हाताने मारलं असेल, त्याच्यामध्ये नखानी कुठे दाब दिला असेल, एखादी काही काठी मारली असेल, एखादा दगड फेकून मारला असेल, एखादं भांड मारलं असेल फेकून, या सगळ्याचा निर्धारण फॉरेन्सिक करेल.
हम्म हम्म हम्म
म्हणजे शस्त्र कुठलं होतं हे जखमांवरून निर्धारित होईल.
ओके.
दुसरं महत्वाचं की ती जखम किती खोल आहे, ती जखम शरीराच्या कुठल्या भागावर आहे, ज्याला व्हायटल पार्ट ऑफ बॉडी आपण म्हणतो, अशा भागावर जर जखम असेल तर त्या जखमेनी मृत्यू होऊ शकतो की नाही याचं उत्तर आमचं फोरेन्सिक सायन्स देऊ शकतं.
हम्म हम्म हम्म
आणि फोरेन्सिक सायन्सने हे उत्तर दिल्यावर मग हा मुद्दा निर्णय काढणं योग्य होईल की हा खुनाचा गुन्हा आहे की आत्महत्येचा गुन्हा आहे.
हम्म ठीक, बर.
वंजारी सर, मुळात प्रश्न हाच आहे, एक तर तक्रार दाखल करायला बावीस तास लागले, दुसरं म्हणजे या प्रकरणातले दोन महत्वाचे आरोपी जे राजकीय कनेक्शन असणारे आहेत, राजकीय नेते म्हणून समाजामध्ये वावरतायत, ते सहज सात दिवस फरार राहू शकतात.
होऊ शकतो.
या संपूर्ण प्रकरणामध्ये अवघी फॅमिली ही एकतर जेलमध्ये किंवा फरार आहे असं असताना दहा महिन्यांचं बाळ कुठे आहे याची एक किमान काळजी घेणं अपेक्षित होतं, ती घेतली गेली नाही. त्या बाळाला कुटुंबियांनी शोधलं, ते आणायला गेले, त्यांना बंदुकीचा धाक दाखवला गेला. या सगळ्यावर सहा दिवस काही कारवाई नाही. माध्यमांमध्ये सगळं येऊन गवगवा होईपर्यंत पोलीस वाट बघत राहिले. कुठल्या कुठल्या टप्प्यावर म्हणायचं की आता पोलीस चुकलेत म्हणून?
आता याच्यामध्ये आपण जर मागच्या काही प्रकरणांचा आणि पुणे पोलिसांचाच विचार केला तर पोलीस का चुकले त्याचं उत्तर सगळ्या जनतेला माहित आहे. पोलीस का चुकतात किंवा पोलीस का बरोबर काम करतात. जसं तृप्तीताई म्हणाल्या की मंत्रालयातून फोन आल्यानंतर पोलिसांनी ताबडतोब चक्र फिरवली, पण त्याच्या आधी पोलिसांची ही चक्र का फिरली नाही? तेव्हा ही चक्र फिरू नये त्यासाठी कोणाचा फोन आला होता हे त्यांच्या फोनचे डिटेल्स घेतल्यावर कळेल ना.
हम्म.
कमिशनर असेल, ऍडिशनल सीपी असतील, डीसीपी असतील, सिनियर पी I असेल, एसीपी असेल, कोणाच्या तरी काही ना काही सूचना असतील.
आता त्या डिटेल्स मागायच्या कुणी आणि देणार कोण?
म्हणून ही चौकशी याच्यामध्ये होणं आवश्यक आहे. नाही, ही ही का नाही मिळणार? ही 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 चौकशी याच्यामध्ये अपेक्षित आहे. एखादी एस I टीची किंवा न्यायिक चौकशीची जर याच्यात मागणी झाली आणि ती जर लावली तर याच्यामध्ये हे ही सगळी उत्तरं मिळू शकतील. इथे यक्ष प्रश्न एक आहे की खून की आत्महत्या, तर लिगेचर मार्क जे काही तिच्या गळ्यावर आहे मृत महिलेच्या, त्या लिगेचर मार्क करून हे प्रेस करून केलेला मार्क आहे की हँगिंग, आत्महत्या करताना स्वतःला हँग करून घेतलं त्याचे मार्क आहे, याचं उत्तर फोरेन्सिक सायन्स दिल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. हम्म.
आणि प्रश्न राहतो पोलिसांच्या दिरंगाईचा. एफ आय आर पोलिसांनी उशिरा का घेतली, तपास पोलिसांनी का उशिरा केला, या सगळ्यांना पोलीस केवळ उत्तरदायी गृह मंत्रालयाला नाही तर न्यायालयाला उत्तरदायी हे या ठिकाणी विसरता येणार नाही.
हम्म.
लॉजिकल रिझनिंग फॉर डिले न्यायालयात पोलीस काय सांगतं त्या भूमिकेकडे लक्ष देणं आवश्यक आहे.
हम्म.
पोलिसांची बाजू घेण्याचा प्रकार या ठिकाणी नाही आहे, पण पोलीस जर चुकले असतील त्याच्यामध्ये दिरंगाई is not accepted under the law, कायद्याला ती दिरंगाई स्वीकारार्ह नसेल तर पोलिसांवर निश्चितपणे याच्यामध्ये कारवाई होणार.
हम्म. हम्म.
सहसा काय होतं की खुनाचा गुन्हा असेल, रॉबरी असेल, मर्डर असेल, अशा वेळी पोलीस जो तपास करतात तो वेगळा असतो, पण सोशल लिटिगेशन हे सामाजिक कायदे राबवताना पोलिसांना दोन्ही बाजूचा विचार करावा लागतो संतुलित. त्या पद्धतीने कदाचित पोलिसांनी इथं विचार करण्याचा प्रयत्न केला असेल, पण तरीही दिरंगाई ही क्षम्य नाही. पोलिसांची दिरंगाई मी त्याच्या बाजूने बोलणार नाही. पोलिसांना त्यांच्या दिरंगाईबद्दल न्यायालयामध्ये उत्तर द्यावं लागेल आणि ती न्यायालयाला जर स्वीकारार्ह नसेल तर पोलिसांना दिरंगाईबद्दल ऍक्शन त्यांच्यावर झाली पाहिजे. त्याचप्रमाणे पुण्याचा जर आपण मागच्या अगदी पोर्से ऍक्सिडेंट पासूनचा सगळा इतिहास बघितला तर खऱ्या अर्थाने पुणे पोलीस काय करतात आहे?
हम्म. आता माझा प्रश्न धन वंजारी सर तुमच्यासाठी आहे. मी मगाशी खरं तर हा प्रश्न तुमच्याकडे घेऊन येणार होते, पण अंजलीताई आल्या आणि त्यामुळे त्यांनी सगळं स्पष्टीकरणच दिलं. हे असे जर अधिकारी पोलीस खात्यामध्ये असतील, आता या जालिंदर सुपेकरांवर थेट काही कोणती आत्ता तक्रार झालेली आहे का नाही, पण जे काय आहे ते सगळ्यांच्या समोर आहे. मग या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी कुचराई का होते? गेले दोन तीन दिवस त्यांचं नाव या प्रकरणामध्ये समोर येत आहे, पण काही नाही ना सरकारतर्फे काही बोललं जात आहे, ना गृह खात्यातर्फे काही बोललं जात आहे, ना पोलीस खात्यातर्फे काही बोललं जात आहे.
कविताताई, तुझा प्रश्न इतका सहज सोपा आहे आणि त्याचं उत्तरही तितकं सहज सोपं आहे, पण ते उत्तर दुर्दैवाने मंत्रालयाच्या उंबरठ्यावर जाऊन प्राण सोडतं, आत्महत्या करतं, हे लक्षात घेणं आवश्यक आहे. मला बराच वेळ तू बसवून ठेवला, मला वाटलं बोलता येईल मला येईल की नाही, पण अंजलीताई आल्या, अंजलीताई आल्या आणि अंजलीताईने मला जे पूरक मुद्दे पाहिजे होते तेच नेमके सांगितले.
नाही नाही, I am sorry, I am sorry, I am sorry for that.
मला हेच सांगायचं आहे, जेव्हा पोलीस दिरंगाई करतात, ठीक आहे, पोलीस दिरंगाई करतात, सुपेकर आमचे नातेवाईक आहे असं ते जेव्हा सांगतात आणि लेखी पत्र लिहितात, ते मूर्ख लोक हे विसरतात की आपण जर याच्यावर तपास नाही केला कुठला इन्स्पेक्टर किंवा एसीपी किंवा डीसीपीने, हे लक्षात घ्यावं माझं वक्तव्य, तर कोर्टामध्ये previous conduct of accused section आठ एव्हिडन्स ऍक्ट प्रमाणे जेव्हा आरोपीचा वकील प्रश्न विचारेल त्या उत्तर काय असणार आहे तुमचं, तिथे तुमचे दात पडतील कोर्टामध्ये. हे पत्र जे आहे जे अंजलीताईने विस्तृतपणे अतिशय विशेष लक्ष देऊन आज चॅनलवर मांडलं, तुझ्या अतिशय महत्वाचं पत्र आहे. राहता राहता मुद्दा तेवढाच राहतो की पोलिसांचं सुप्रीम नेतृत्व कोण आहे, तर गृह मंत्रालय आहे. गृह मंत्रालयाला हे प्रश्न विचारा. अक्षय शिंदेच्या प्रकरणामध्ये गृह मंत्रालय पार सुप्रीम कोर्टापर्यंत जातं त्या पोलीस अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी की आम्ही एस I T स्थापन करत नाही, शेवटी सुप्रीम कोर्टाला. हे बघा केवढं मोठं दुर्दैव आहे. यंत्रणेची लक्तर, यंत्रणेची झालेली झल्लर ही तुम्हाला या प्रकरणामधून स्पष्ट दिसते अक्षय शिंदेच्या, की हे inspector, sub inspector, A C P, D C P आपण म्हणतोय, खरे हे सगळे जे मुख्य कारण याचं आहे पोलीस यंत्रणेचं जे सर्वोत्तम नेतृत्व आहे ते नेतृत्वच तिथेच काहीतरी पाणी मुरतंय आणि हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. विशिष्ट कमिशनर तुम्हाला विशिष्ट ठिकाणीच का लागतो, विशिष्ट अधिकारी विशिष्ट ठिकाणीच कशासाठी एन्काउंटर मध्ये लागतो? अरे याची उत्तर कधीतरी तुमचा मीडिया ते मंत्रालयामध्ये एअर कंडिशन मध्ये बसलेल्या मंत्रालयांना, गृह मंत्रालयांना, मुख्यमंत्र्यांना विचारणार आहे की नाही? हे खरं या ठिकाणी जनतेने विचारायचं आहे. जरी तुम्ही विचारलं नाही तरी जनता हे प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही. आज हा प्रश्न चव्हाट्यावर आला, कुठेतरी याला राजकीय वलय निर्माण झालं म्हणून. पण तुला सांगतो, खेड्या पाड्यामध्ये अंजलीताई सुद्धा माझ्या म्हणण्याला दुजोरा देतील की खेड्या पाड्यांमध्ये इतके दुर्धर प्रसंग आहे, त्या बिचाऱ्यांची वाचा सुद्धा नाही, त्यांचं वाचा सुद्धा कोणी फोडायला तिथे तयार नाही. असा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये तुम्ही मांडलेला आहे. काय चालवलेलं आहे? काय संविधानिक यंत्रणा पोलिसांची तुमच्या वेठीत धरून तुम्ही बसलाय का? त्यांच्या शेंड्या तुम्ही आवळून बसलाय, तुम्ही कराल ती पूर्व दिशा, हे जास्त दिवस चालणार नाही, लक्षात घ्या.
ते पण चालणार नाही म्हटल्यानंतर काय, तुम्ही सुरुवातीला म्हटलं की कोर्टामध्ये कुठे कोर्ट वाटतंय या पोलिसांना कोर्टाची भीती आहे?
सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागलं, पोलिसांना भीती असण्याचं कारण नाही. अहो, मंत्र्यांना भीती राहिली नाही, राज्य सत्तेला कोर्टाची भीती राहिली नाही, हे या ठिकाणी अधोरेखित करून सांगावं असं वाटतं मला.